अवधूतचिंतनश्रीगुरुदेवदत्त shriswamisamarth. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर का तुम्ही तुमच्या बहिणीला गिफ्ट द्यायचा विचार करत असाल तर मी आज असा कुठला, तुम्ही असं म्हणाल की गिफ्टबद्दल वगैरे आज बोलते म्हणणार, आता हे आध्यात्मिक नाही आहे का? तर हो, आध्यात्मिक काही विषयीचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला म्हणलं की तुम्हाला विचार करू केला की तुम्हाला सांगावं की अशा कोणत्या गोष्टी तुम्ही खूप साध्या सिंपल आणि खूप साध्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्या बहिणीला गिफ्ट म्हणून देऊ शकता किंवा तुम्ही त्यांच्या ओवाळणी म्हणून, गिफ्ट नाही म्हणणार आपण, रक्षाबंधनची किंवा राखी पौर्णिमेची ओवाळणी म्हणून तुम्ही त्यांना ते घेऊ देऊ शकता. नक्कीच तुम्ही हे दिले आणि तुमच्या तुमची बहीण तर सुखसमृद्धीत राहीलच राहील, तुमच्याही घराला खूप भरभराटी येईल आणि तुम्हालाही सगळ्या गोष्टीमध्ये यश, फलप्राप्ती, तुमचं घर आनंदात राहील आणि सगळ्या गोष्टी खूप मस्तपैकी होतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं तुम्हाला माहिती आहे की घरातली जी जी स्त्री असते ती लक्ष्मी स्वरूप असते, ती लक्ष्मी समान असते. त्यामुळे आपण आपल्या घरातल्या लक्ष्मीला जर का लक्ष्मीसारखं ठेवलं आणि तिला लक्ष्मीसारखं वागवलं तर नक्कीच आपल्या घरात लक्ष्मी येईलच, परत तिचा वासही राहील आणि त्याचबरोबर तिचा जेवढा रिस्पेक्ट, तिचा जेवढा आदर आपण करू तेवढाच आदराने ती आपल्या घरात राहील. कारण तुम्हाला, तुम्हाला माहिती आहे लक्ष्मी ही चंचल असते, तिला जिथे आवडतं ती तिथेच जाते. आणि तिला जर का आवडलं की नाही मला इकडे राहायचंय किंवा इकडं वातावरण नीट नाहीये, इथे हा भाऊ हिला नीट वागवत नाही किंवा हा व्यक्ती हिला नीट व्यवस्थित वागवत नाहीये, तर लक्ष्मी तिथे वास नाही करत. तिथे फक्त घर मोठं किंवा खूप पैसा असून किंवा खूप तुम्ही मंत्रतंत्र करताय किंवा खूप सेवा करताय त्याच्याने फरक पडत नाही. तुम्ही तुमच्या घरातल्या लक्ष्मीला कशा प्रकारे वागवतात त्याच्यावर सगळं सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. बघा, बरेचशी घरं अशी असतात जिथं घरातल्या स्त्रीचा आदर होत नाही, तिला हडतूड केली जाते, तिला तुसडेवाणी वागवलं जातं, तिला नुसत्या कामासाठी झुपलेलं ठेवलेलं असतं, सगळी तिला घरातली कामं करण्याची, म्हणजे तिच्याशी फक्त जे आहे फक्त आणि फक्त घरातल्या कामापेक्षा बाकी दुसऱ्या गोष्टी कोणत्या गोष्टींबद्दल तिचा तिचा विचारच केला जात नाही. तर <clears throat> अशा वेळेस जर का तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं घर भरभराटीने भरावं, तुमच्या बहिणीचं घर भरभराटीने भरावं, त्या त्या घरात जर का यशप्राप्ती असावी, फलप्राप्ती असावी आणि मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असाव्या, तर सगळ्यात महत्त्वाचं घरातल्या स्त्रीला रिस्पेक्टनी आणि चांगल्या आदरातिथ्याने तिला वागवणं सुरू करा. तिला एखादी ओवाळणी दिली नाही दिली पण तिला तुम्ही फक्त रिस्पेक्ट दिली ना, तिच्यासाठी ते खूप आहे. बरं, त्याचबरोबर ओवाळणीबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं तुम्हाला सांगते, स्त्रियांना काय आवडतं? स्त्रियांना कपडे फार आवडतात. तर तुम्ही तुमची बहीण साडी घालत असेल, ड्रेस घालत असेल किंवा काहीही घालत असेल, तिला वस्त्र ओवाळणी म्हणून द्या. तुम्ही म्हणाल कपड्यात काय पैसे घालायचे नाही का, तर त्याचंही उत्तर तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला माहिती आहे का लक्ष्मी कशी दिसते? लक्ष्मी खूप सुंदर, नीट नेटकी नटलेली, सुंदर वस्त्र, लाल साडी घातलेली किंवा हिरवी साडी घातलेली, अशी सुंदर गुलाबी साडी घातलेली, मस्तपैकी ड्रेप केलेली साडी, भरभरून भरलेली लक्ष्मी किती छान दिसते, किती सुंदर दिसते. लक्ष्मीचा फोटो बघितला की आपल्याला वाटतं बापरे, म्हणजे खूप सुंदर वाटतं. तशाच प्रकारे जर का आपल्या घरातली स्त्री नी स्वच्छ, नीट नेटके, सुंदर रंगीबेरंगी कपडे घातलेले असले आणि ती मस्तपैकी नटून आले किंवा नस मस्तपैकी छान आवरून आली तर किती मस्त आणि फ्रेश वाटतं आपल्याला, किती छान वाटतं की बघा आज आपली बहीण किती सुंदर दिसते, आज आपली आई किती सुंदर दिसते, आज आपली मुलगी किती सुंदर दिसते. आपण खरंच म्हणजे आपलं मुलींनी किंवा यांनी आवरलं की एक वेगळाच तेज डोळ्यात येतो. आणि त्याचबरोबर तसंच जर का तुम्ही तिला कपडे, तिच्या आवडते कपडे किंवा तिला रंगबिरंगी तिला आवडेल, ती जे काही घालत असेल कपडे, साडी, ड्रेस काही असेल ते तुम्ही तिला गिफ्ट करू शकता. बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे कसं असतं, जे मोठे धारे असते, वडीलधारे असतात, ते सुद्धा त्यांना सुद्धा राखी बांधली जाते. मग अशा वेळेस आपण काय गिफ्ट द्यावं किंवा आपण काय ओवाळणी टाकावी, तर नुसते पैसे टाकण्यापेक्षा एखादा दागिना तुम्ही देऊ शकता. आता इथे दागिना म्हणजे दागिना म्हणजे मी अगदी सोन्या चांदीचा दागिना म्हणत नाहीये, माहितीये आपण सोन्या चांदी चांदीचा दागिना एकदम नाही, म्हणजे हा ज्याच्याकडे जो करू शकतो तो करू शकतो, पण सगळेच करू शकत नाही. त्यामुळे आजकाल इमिटेशन ज्वेलरी आहे, तुम्हाला माहिती, आत्ताच जस्ट मी तुम्हाला सांगितलं की जर का आपली बहीण, आपली आई, आपली मुलगी किंवा कोणीही असं सुंदर छान नटून दागदागिने घालून मस्त कपडे घालून आली तर किती छान आणि किती सुंदर आणि प्रसन्न वाटतं. तशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या बहिणीला दागिने सुद्धा गिफ्ट करू शकता. गरजेचं नाही आहे की ते दागिने सोन्याचे किंवा चांदीचेच असावे. इमिटेशन ज्वेलरी किंवा नॉर्मल डाय म्हणजे अशा छोट्या ज्या अशा एडी डायमंड ज्वेलरीज वगैरे असतात, अशा प्रकारे तुम्ही एखादा सेट वगैरे खूप ह्याच्यातले मंगळसूत्र सुद्धा आलेले आहेत. म्हणजे तुम्ही काहीही मंगळ म्हणजे इतके डिझायनर गोष्टी आजकाल आलेल्या आहेत ना. मी पुण्यात राहते, बापरे इतके प्रकार आलेले आहेत ना. आता तर सिटीत जर का म्हणजे तुळशीबाग, रविवार पेठेत जाऊन जर का बघितलं, हजारो व्हरायटीज तुम्हाला मिळतील. हजारो म्हणजे हजारो व्हरायटीज, इतक्या व्हरायटीज आहेत, एक नाही शंभर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. इतकं तुम्ही जाऊन घेऊ शकता, खूप सुंदर आहे. तर दागिने तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर त्याच्याबरोबर एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही त्यांना देऊ शकता, गोडवाणी. तुमच्या बहिणीशी तुम्हाला वेळ नसेल बोलायला, तुमच्या बहिणीला कधी फोन करायला तुम्हाला वेळ नसेल, कधी तिच्या घरी जायला वेळ नसेल, तर तिच्याशी दोन शब्द गोड जरी बोलले किंवा तिच्याशी दोन शब्द प्रेमाने जरी तुम्ही बोलले किंवा तिला कसं आहे ग ताई, बरं आहे का, कशी आहेस तू, लवकरच येतो मी तुला भेटायला, किंवा तू कधी येतेय घरी, असे चार शब्द दोन शब्द तुम्ही प्रेमाने जरी बोलले तरी सुद्धा ती समाधानी राहील आणि त्याच्याने तिचे आशीर्वाद त्याचबरोबर तिचं प्रेम तुमच्यावर तसंच राहील आणि त्यांनी तुमच्याही घरात भरभराट होईल आणि तिच्याही घराला तुमचा आशीर्वाद लागून तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित पार पडतील. तर ह्या दोन तीन गोष्टी, ह्या तीन गोष्टी वस्त्र, दागिने आणि गोड वाणी, ह्या तीन गोष्टी जरी तुम्ही तुमच्या बहिणीला दिल्या तर ह्या राखी पौर्णिमाला मस्तपैकी तुम्ही साजरं केलं आणि खूप व्यवस्थित साजरं केलं असं मी समजेल. तर काही बाकी देऊ नका, काही गोष्टी काही करू नका. ह्या तीन गोष्टी जरी मनाभावाने आणि ह्या हेतूने दिल्या तर नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टी यशप्राप्ती, फलप्राप्ती, तुमच्या घरात सुख समृद्धी नक्कीच नांदायला कमी करणार नाही. त्यामुळे चला आजचा व्हिडिओ मला असं वाटतं की नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका, कारण असे बरेचसे माहितीपूर्वक व्हिडिओ अजून आता भरपूर येणार आहे, कारण सणांचे दिवस चालू झालेले आहेत आणि या सणांमध्ये आपल्यासाठी खूप सारे व्हिडिओ आता पुढे येणार आहे. तर चला भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूतचिंतनश्रीगुरुदेवदत्त, shriswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.